नमस्कार, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तेजसचं मन तेजसला म्हणतं, हे प्रेमाचं गिफ्ट वगैरे देणार आहेस की नाही? तेजस म्हणतो, नाही नाही या प्रेमाचं गिफ्ट वगैरे असं काहीच नाही. आई म्हणाली आणि म्हणूनच मला त्यांना गिफ्ट द्यायचं आहे आणि जे गिफ्ट असं द्यायचं आहे त्यांच्या आठवणीत राहील असंच. तर आता तेजस म्हणू लागतो, खरं तर गिफ्ट वगैरे देऊन मला त्यांना बंधनात अडकवायचंच नाही आहे, परंतु शेवटी पाडवा आहे आणि पाडवा सण म्हटल्यावर गिफ्ट तर द्यावंच लागणार आहे आणि नाही दिलं तर आई माझ्यावर रागवणार आहे आणि म्हणून छोटं मोठं का होईना परंतु गिफ्ट तर द्यावंच लागणार. पण काय द्यावं याचाच तर विचार करत आहे, पण काय द्यावं यात काहीच कळत नाही. तर आता तेजसचं मन तेजसला म्हणतं, हो ना, गिफ्ट तर द्यावंच लागणार आहे, परंतु कोणत्या नात्याने देणार आहेस? तुला तर हे नातं मान्यच नाही आहे ना? तर तेजस म्हणतो, हो, मित्राच्या नात्याने तर देऊच शकतो ना, एक मित्र आपल्या मैत्रिणीला गिफ्ट तर देऊच शकतो आणि त्याच नात्याने मी त्यांना गिफ्ट देणार आहे. तेजसचं मन तेजसवर हसू लागतं. तेजस म्हणतो, मी लवकरच या बंधनातून त्यांना मुक्त करणार आहे. खरं तर मला गिफ्ट वगैरे त्यांना द्यायचंच नाही आहे, तर त्यांना खरं सांगायचं आहे. तर तेजसचं मन तेजसला म्हणतं, मग सांगून टाक ना, जी सत्य परिस्थिती आहे ती त्यांनाही कळून देत, मानसीलाही कळू देत, तिच्या आयुष्यात तू कसा आलास, तिची आणि तुझी भेट कशी झाली आहे, नक्की काय घडलं होतं, तुमचं लग्न का झालं, या सगळ्याबद्दल त्यांनाही कळून देत. तर आता तेजस म्हणतो, नाही, मला त्यांना सांगायचं आहे. तर आता तेजसचं मन तेजसला म्हणतो, काय झालं, तुला याच गोष्टीची भीती वाटते ना की त्यांना वाईट वाटेल, परंतु त्याचा विचार तू का करतोयस? तुमच्यामध्ये जर नातं नाहीच आहे तर मग तुला खरं सांगायला काहीच हरकत नाही. आपण एखाद्या गोष्टीचा विचार तेव्हाच करतो जेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळची असेल आणि त्यांना दुःख होऊ नये म्हणून आपण काही गोष्टी त्यांच्यापासून लपवून ठेवत असतो, परंतु त्या जर तुझ्या एवढ्या जवळच्या नाहीत तर तुला सांगायला काहीच हरकत नाही. परंतु तेजस शांतच होतो. तर तेजसचं मन तेजसला म्हणतं, आता मला एका प्रश्नाचं उत्तर दे, खरंच मानसीबद्दल तुला काहीच वाटत नाही आहे का? आता मात्र या प्रश्नाचं उत्तर तेजसकडे नसतं. तर तेजस म्हणू लागतो, नाही, असं काहीच नाही आहे, उलट मी त्यांच्यासाठी मार्ग मोकळा करून देणार आहे, कारण मी त्यांच्यासाठी लायक नाही आणि म्हणूनच मी त्यांना सत्य परिस्थिती ज्या दिवशी सांगेन त्यानंतर मी स्वतःहूनच त्यांच्यासाठी असं छान स्थळ शोधणार आहे की जे स्थळ त्यांच्यासाठी साजेसं असेल, ती व्यक्ती अगदी मनापासून त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करू शकते आणि ते स्थळ मी स्वतः शोधणार आहे. तर तेजसचं मन विचारतो, खरंच? असं म्हणत तेजसचं मन तिथून गायब जातं. तर तेजस विचार करू लागतो की काय करू, मानसींना काय गिफ्ट देऊ की ज्यामुळे त्यांना ते गिफ्ट पाहून आनंद होईल, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पाहायचा आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आता आभा विनीतला फोन करते. तर विनीत म्हणू लागतो, हॅलो बोला, विनीत टूर्स अँड ट्रॅव्हल्स, कोण बोलत आहे? तर आभा म्हणू लागते, मी आभा बोलत आहे. विनीत विचारतो, आभा कोण आभा? तर आता आभा म्हणू लागते, मी तेजस दादाची बहीण आभा प्रभू. तर आता विनीत म्हणतो, हां बोला ना, काय झालं आहे, कोणाला टॅक्सी वगैरे हवी आहे का, कुठे जायचं आहे का? तर आता आभा म्हणू लागते, नाही नको. तर विनीत म्हणतो, मग तुझ्या फ्रेंड सर्कलमध्ये वगैरे? तर विनीतला आबा म्हणू लागते, नाही. तर विनीत आबाला म्हणतो, मग मानसी वहिनीचा काही निरोप आहे का? तर आबा म्हणते, नाही, मानसी वहिनीचा काही निरोप नाही. तर मानसी वहिनीच्या आवडीनिवडी जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला फोन केला आहे. तर आता विनीत म्हणतो, आवडीनिवडी? तर आता आबा म्हणू लागते की हो, मानसी वहिनी आमच्यासाठी एवढं सगळं करत असते, मग तिच्यासाठी काहीतरी करावं आणि म्हणूनच म्हटलं की कदाचित तुम्हाला मानसी वहिनीच्या आवडीनिवडी माहीत असतील आणि म्हणूनच मी तुम्हाला फोन केला आहे. तर विनीत म्हणू लागतो, आत्या, निधी आणि काका या सगळ्यांबद्दल मला आवडीनिवडी माहीत होत्या, परंतु मानसीबद्दलच्या आवडीनिवडी मला काहीच माहीत नाही. तर आबा म्हणते, काय? अहो पण एवढी वर्ष तुम्ही एकत्र राहिलात, मग तुम्हाला तिच्या आवडीनिवडी माहीत असायला हव्यात. तर विनीत म्हणतो, हो मला मान्य आहे, परंतु कसं आहे ना की मानसीला असं स्पेशल असं काहीच आवडायचं नाही. दुसऱ्यांच्या आनंदामध्येच ती स्वतःचा आनंद मानायची आणि म्हणूनच तिच्यासाठी स्पेशल असं आवडीचं काही मला माहीतच नाही आहे आणि म्हणूनच मी काहीच सांगू शकत नाही. तर आबा म्हणू लागते, तेच तर आहे, वहिनी दुसऱ्याच्या आनंदातच स्वतःचा आनंद मानत असते आणि म्हणूनच तिची आवड निवड काहीच कळत नाही. तर विनीत म्हणू लागतो, परंतु एवढं मात्र नक्की की मानसी वहिनीच्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे तिचे बाबा. तिचे बाबा हेच तिचं सर्वस्व होतं आणि तिच्या आयुष्यात जर तिला आवडत काय असेल तर फक्त तिचे बाबा आणि बाबांचं घर हेच तिचं जास्त प्रिय. असं म्हणत असताना आता आबा फोन ठेवते. तर दुसरीकडे आता तेजस विचार करत असतो की मानसींना काय गिफ्ट द्यावं. त्याचवेळी आबा तिथे येते आणि म्हणू लागते, दादा विचार झाला आहे का, ठरला आहे का की मानसी वहिनीला काय गिफ्ट द्यायचं आहे? तर तेजस म्हणतो, नाही नाही, काही ठरतही नाही आहे आणि आता तरी असं वाटते गिफ्ट वगैरे का द्यावं, त्यापेक्षा नकोच ते गिफ्ट वगैरे, झालं आहे ना पाडव्याचा सण, बस झालं. तर आबा म्हणू लागते, दादा अरे एवढंसं गिफ्ट देण्यासाठी तुला एवढा विचार करावा लागतोय का? दादा तुला माहीत आहे का मानसी वहिनींना काय आवडतं? तर तेजस विचारतो, तुला कसं माहीत, तू चौकशी वगैरे केली आहेस का? तर आबा म्हणू लागते, मग तुझ्यासारखी अशी शांत विचार करत बसली नाही आहे, मी चौकशी केली आणि तेच तुला सांगण्यासाठी आले आहे. तर आता तेजस म्हणतो, कोणी सांगितलं तुला? आता आबा काही सांगायला जाणार तर आबा म्हणते, दादा मला एक सांग, आता मी चौकशी कुठे केली, कोणी मला सांगितलं आणि काय सांगितलं यापेक्षा मानसी वहिनीला काय आवडतं हे महत्त्वाचं आहे ना, आणि तेच मी तुला सांगत आहे. तर तेजस बोलतो, बोल ना, मानसी वहिनीला तुझ्या काय आवडतं? तर आता आबा म्हणू लागते, तिचे बाबा. आता हे ऐकल्यानंतर तेजसला धक्काच बसतो. तेजस विचारतो, काय तिचे बाबा? खरंच तू तर ना एक गुप्तहेरच व्हायला पाहिजेस. अगं तू काय बोलतेस, खरंच तुझ्या सल्ल्याची मला काहीच गरज नाही, तू जा बघू इथून, तू मला काहीही सांगशील आणि ते मी कसं देणार आहे. तर आता आबा म्हणू लागते, दादा अरे एकदा तरी विचार कर, अरे तिच्या वडिलांना काय आवडत होतं तीच गोष्ट तू मानसी वहिनीला दे, म्हणजेच तिच्या बाबांची आवड हीच तिची आवड आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं मानसी वहिनीच्या वडिलांना जे आवडतं तेच गिफ्ट तू आज मानसी वहिनींना दे, म्हणजे त्यांना खूप आनंद वाटेल. तर आता आबा म्हणू लागते, हे तुला सुचलं होतं का? नाही ना? आणि मला म्हणे की तू जा इथून, मी आता जातेच आहे, परंतु आता तूच विचार कर, असं म्हणत आबा तिथून निघून जाते. तर तेजस विचार करू लागतो की नक्की त्यांच्या वडिलांना काय आवडत असेल आणि आता मानसीला काय गिफ्ट द्यावं हा विचार तेजसच्या मनात चालू असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता गायत्री आपलं काम करत असते तर वंश दिनेशसोबत खेळत असतो. आता वंश गायत्रीला विचारतो, मम्मा मला एक सांग, तुला बाबांनी दिलेलं गिफ्ट आवडलं नाही आहे का? कारण ते गिफ्ट तू मला दिलंयस. तर आता मात्र दिनेशला खूप वाईट वाटतं. तर त्यानंतर दिनेश म्हणू लागतो, वंश अरे तू काय एवढा विचार करतोयस? तर वंश म्हणू लागतो, बाबा अरे तू मम्माला एवढा का घाबरतोयस? आमच्या हॉस्टेलमध्ये वेगळंच आहे, तुला माहीत आहे का? माझे फ्रेंड्स आहेत ना, त्यांचे मम्मी पप्पा त्यांना भेटण्यासाठी येतात, परंतु त्यांच्यामध्ये तर वेगळंच आहे. त्यांची मम्मी त्यांच्या पप्पांना घाबरते. खरं तर इकडे मात्र वेगळंच आहे. मम्मा अगं तुलाच घरातील सर्वजण घाबरतात, सूरज काका, आजी, आजोबा, बाबा सर्वजण तुला घाबरत असतात, असं का? आता मात्र गायत्रीला हसू येतं. दिनेश मात्र घाबरून गेलेला असतो. तर वंश म्हणू लागतो, बाबा आतासुद्धा तू घाबरलाच आहेस. तर आता गायत्री म्हणू लागते, वंश अरे असं काहीच नाही आहे. तर त्यानंतर वंश म्हणतो, मम्मा अगं खरंच तुला सर्वजण घाबरतात, मी सुद्धा घाबरतो. तर त्यानंतर गायत्री म्हणू लागते, वंश अरे तुला घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. तर वंश म्हणतो, मम्मा खरंच तुला बाबाने दिलेलं गिफ्ट आवडलं नाही आहे का? तर आता गायत्री म्हणू लागते, नाही वंश असं काहीच नाही, बाबाने दिलेलं गिफ्ट जरी मला आवडलं नसलं तरीसुद्धा मी आता बाबाला एक वेगळंच गिफ्ट देणार आहे की जे गिफ्ट बाबाला खूप आवडणार आहे. वंश विचारतो, मम्मा असं कोणतं गिफ्ट तू बाबाला देणार आहेस? तर आता गायत्री म्हणू लागते, वंश ते गिफ्ट असं आहे, मी आता बाबाला मोठं घर गिफ्ट करणार आहे. आता हे ऐकल्यानंतर वंशला खूप आनंद झालेला असतो. वंश म्हणू लागतो, खरंच मम्मा? तर गायत्री म्हणते की हो, असं घर गिफ्ट देणार आहे की जे बाबाला आणि तुला खूप आवडेल आणि त्या घरामध्ये आपण तिघंच असणार आहोत, तू, मी आणि बाबा, असा फ्लॅट मी घेणार आहे. आता मात्र दिनेशला धक्काच बसतो. दिनेश घाबरून गेलेला असतो. गायत्री दिनेशकडे पाहत असते, परंतु दिनेशच्या चेहऱ्यावर मात्र हसूही नसतं, कारण दिनेश घाबरलेला असतो. गायत्रीचं बोलणं ऐकून दिनेशच्या चेहऱ्यावरचा रंगच उडालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आभाने सांगितल्याप्रमाणे आता तेजस मानसीसाठी गिफ्ट बनवत असतो. आबाने सांगितल्याप्रमाणे तेजस आता मानसीची आवड जाणून ते गिफ्ट बनवत असतो. ते गिफ्ट असतं ते म्हणजे मानसीच्या बाबांच्या आवडती वस्तू. आता ते गिफ्ट म्हणजे मानसीचं घर असतं. आता मानसीच्या घराचं चित्र स्वतः तेजस हाताने रेखाटत असतो. तेजस खूप खुश असतो, कारण त्याला मानसीला काहीतरी वेगळं गिफ्ट द्यायचं असतं आणि म्हणूनच तेजसने खूप छान असं मानसीच्या माहेरचं घर म्हणजेच संपतराव सनस यांचं घर याचं चित्र रेखाटलेलं असतं आणि तेच चित्र आणि त्याच घराचं अस्तित्व आता तेजस मानसीला देऊ इच्छित असतो. आता तेजस ते घर रेखाटून झाल्यानंतर त्या घराकडे पाहत म्हणू लागतो, खरंच मानसी, हे गिफ्ट तुमच्यासाठी खूप योग्य आहे. खरं तर मी तुम्हाला बाकी काही देऊ शकत नाही, परंतु हे मात्र देऊ शकतो. असं म्हणत आता तेजसने खूप छान असं पॅकिंग केलेलं असतं. आता मानसीच्या आयुष्यभर सोबत राहील आणि मानसीच्या आठवणीतील अशी भेटवस्तू तेजसने मानसीसाठी तयार केलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मानसीला भेटण्यासाठी खरं तर तेजसने आमंत्रण दिल्याप्रमाणे रणजीत आता मानसीच्या घरी आलेला असतो. आता रणजीत ज्यावेळी मानसीच्या घरी येतो त्यावेळी मात्र खूप खुश असतो, कारण त्याला मानसीला भेटायला मिळणार असतं आणि म्हणूनच त्याने येताना मानसीसाठी पाडव्याचं गिफ्टही आणलेलं असतं. आता रणजीत मनाशीच म्हणू लागतो, मानसी, पाडवा हा लग्नानंतर असतो, परंतु लग्न तर लवकरच होणार आहे, परंतु माझ्यासाठी पाडवा हा आत्ताच आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी हे गिफ्ट आणलं आहे. असं म्हणत आता रणजीत मानसीला भेटण्यासाठी प्रभूंच्या घरी आलेला असतो. ज्यावेळी आता रणजीत पुढे येतो त्यावेळी त्याला जुन्या आठवणी आठवू लागतात. मानसी आणि तेजसचं झालेलं लग्न, तेजसने मानसीच्या गळ्यामध्ये घातलेलं मंगळसूत्र, हे सगळं काही रणजीतला आठवत असतं. परंतु रणजीत या गोष्टींकडे दुर्लक्ष करत आता मानसीला भेटण्यासाठी पुढे येतो. आता ज्यावेळी तो प्रभूंच्या घरी येतो त्यावेळी बाहेर कोणीच नसतं आणि म्हणूनच आता रणजीत आवाज देत म्हणतो, कोणी आहे का? तर त्याचवेळी आता तात्या बाहेर येतात. आता ज्यावेळी तात्या रणजीतला पाहतात त्यावेळी त्यांनाही जुन्या आठवणी आठवू लागतात. रणजीत म्हणालेला असतो की ही मशीन हे ह्या घरचं अस्तित्व आहे. खरं तर ही पुरातन मशीन म्हणजे या घरच्या आठवणी आहेत आणि जरी मी पैसे दिले असले तरीसुद्धा ही मशीन घेऊन जाणार नाही. असं म्हणत रणजीतने गायत्रीला मशीन घेऊन जाण्यासाठी नकार दिलेला असतो. हे सर्व काही तात्यांना आठवतं. तर त्यानंतर तात्या रणजीतला म्हणतात, साहेब तुम्ही इथे? तर आता रणजीत रडण्याचं नाटक करतो. तात्यांचे पाय धरण्यासाठी पुढे जातो. तात्या म्हणू लागतात, साहेब तुम्ही हे काय करत आहात? रणजीत म्हणू लागतो, तात्यासाहेब खरंच मला माफ करा. खरंच मी तुमच्या घरी येऊन जो काही तमाशा केला होता त्यासाठी मी अगदी मनापासून तुमची माफी मागत आहे. एक मुलगा म्हणून तुम्ही मला माफ करा. तुम्ही अगदी माझ्या वडिलांप्रमाणे आहात. तात्यासाहेब, मला माझ्या वडिलांची कमतरता नेहमीच भासत आली. मला माझ्या वडिलांचं प्रेम कधी मिळालं नाही. मी त्यांना खरं तर पाहिलं असेल हेही मला आठवतही नाही. परंतु ज्या क्षणी मी तुम्हाला पाहिलं त्या क्षणी मी तुमच्या पायांकडे ओढला गेलो. खरं तर तुमचे आशीर्वाद घेण्यासाठीच मी पुढे आलो. नकळतपणे का होईना परंतु तुमच्यामध्ये मला माझ्या वडिलांचा भास झाला. आता तुम्हीसुद्धा मला मुलगा मानावं आणि मला माफ करावं असंच मला वाटत आहे. माझ्या हातून ज्या काही चुका झाल्यात त्याबद्दल अगदी मनापासून मी तुमची माफी मागत आहे. तात्यासाहेब म्हणू लागतात, साहेब तुम्ही असं का बोलत आहात? अहो अगोदरच तुमचे आमच्यावर खूप उपकार आहेत. त्याचवेळी तिथे सुनंदाताई येतात. तर आता तात्यासाहेब म्हणू लागतात, यांना ओळखलंयस का? अगं हेच ते की ज्यांनी आपली मशीन विकत घेतली होती, परंतु त्यांनी ती मशीन आपली पुन्हा एकदा आपल्याला परत दिली आहे.
तर आता सुनंदाताई म्हणू लागतात की हो, ओळखलं ना मी यांना. तर त्यानंतर आता रणजीत म्हणू लागतो, आई खरंच मी तुमचीही माफी मागत आहे, तुम्हीसुद्धा मला माफ कराल ना? असं म्हणत आता तेजस सुनंदाताईंना नमस्कार करतो. तर सुनंदाताई म्हणू लागतात, राहून देत साहेब, प्लीज तुम्ही अशी माफी वगैरे मागू नका. तर त्यानंतर आता सुनंदाताई म्हणू लागतात, अहो किती वेळ असं तात्काळ त्यांना बाहेर ठेवणार आहात, चला आपण त्यांना आतमध्ये घेऊन जाऊ. असं म्हणत आता तात्यासाहेब आणि सुनंदाताई रणजीतला घरामध्ये घेऊन येतात. तर तात्यासाहेब आता रणजीतला त्या भेटवस्तू ठेवण्यासाठी मदत करतात व त्यानंतर आता रणजीत म्हणू लागतो, तेजस साहेब कुठे आहेत? खरं तर त्यांनीच मला इन्व्हिटेशन दिलं होतं, परंतु आज ते कुठेच दिसत नाही आहेत. तुम्हाला माहीत नव्हतं का? मी तुमच्या अचानक तर घरी आलो नाही आहे ना? माझ्या येण्यामुळे तुम्हाला त्रास तर झाला नाही आहे ना? तर आता तात्यासाहेब म्हणू लागतात, नाही नाही असं काहीच नाही. सुनंदाताई म्हणतात, तेजसने आम्हाला सांगितलं होतं, आवाज देतेच मी तेजसला. असं म्हणत सुनंदाताई तेजसला आवाज देतात. तर तेजस येताच रणजीतला पाहतो आणि म्हणू लागतो, रणजीत साहेब तुम्ही आलातही, खरंच तुम्ही आलात हे पाहून खरंच खूप बरं वाटलं, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हणत तेजस पुढे येतो आणि हात मिळवणी करणार, परंतु रणजीत उभा राहतो आणि तेजसची गळाभेट करतो. रणजीतला तेजसचा खूप राग येत असतो, परंतु राग व्यक्त न करता रणजीत म्हणू लागतो, तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर घरातील तुम्हा सगळ्यांनाच दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हा सगळ्यांसाठी एक छोटंसं गिफ्ट आणलं आहे. असं म्हणत आता रणजीत प्रत्येकाला गिफ्ट देऊ लागतो. तात्यासाहेबांना गिफ्ट देत म्हणतो, हे घ्या तात्यासाहेब तुमच्यासाठी. तात्यासाहेब म्हणतात, अहो माझ्यासाठी कशाला? तर रणजीत म्हणू लागतो, तुम्ही तर माझ्या वडिलांसमान आहात, त्यामुळे तुम्हाला तर द्यावंच लागणार. असं म्हणत आता रणजीत तात्यासाहेबांना गिफ्ट देतो. तर त्यानंतर सुनंदाताईंना व आता आभाला देत रणजीत म्हणू लागतो, खरं तर आभा तुझी आणि माझी पहिल्यांदाच भेट होत आहे आणि म्हणूनच तुझ्यासाठी हे छोटंसं गिफ्ट व त्यानंतर माझ्या सगळ्यात जवळच्या मित्राला म्हणजे तेजस साहेबांना हे गिफ्ट. तेजस म्हणतो, नाही नाही त्याची काहीच गरज नव्हती, खरं तर तुम्ही आलात हेच आमच्यासाठी खूप आहे. तर रणजीत म्हणतो, नाही गिफ्ट तर घ्यावंच लागेल. व त्यानंतर रणजीत आता मानसीकडे पाहतो आणि म्हणू लागतो, या घराशी माझं काय नातं जोडलं गेलं आहे मला काहीच माहीत नाही, परंतु या घराशी मी ओढला गेलो आहे. खरं तर या घरामध्ये माझी मौल्यवान वस्तू आहे आणि ती वस्तू तुम्ही जपून ठेवली आहे. खरं तर ती याच घरात योग्य वाटत आहे. तेजस मला म्हणाला होता की ती मी परत देणार आहे, परंतु मीच तेजसला म्हणालो की इथेच आहे आणि इथेच ठीक आहे, त्याचं अस्तित्व इथेच योग्य आहे. असं म्हणत आता हळूहळू रणजीत पुढे जाऊ लागतो, परंतु मानसी घाबरून गेलेली असते. आता रणजीत ज्यावेळी हात पुढे करतो त्यावेळी मानसी दचकते आणि बाजूला होते. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, रणजीत सर्वांनाच म्हणू लागतो की मी तुम्हा सगळ्यांना छोटी मोठी गिफ्ट आणलीच आहेत, परंतु तुम्हाला ती गिफ्ट कशी वाटलीस ही मला नक्कीच कळवा आणि मानसी तू ऑफिसमध्ये कळव. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. रणजीत असं का बोललं असावं कोणाला काहीच कळत नाही. आता मानसी रणजीतच्याच ऑफिसमध्ये काम करत आहे हे सत्य सर्वांना कळेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.